मामा गेले मामा.
लग्नाला उभी राहिली, पण आमच्या मामाने, मामा पुढे या, हे माझे मामा लग्नाला उभी पण राहिले. मामाने घोटाळा केला. मामाने मंगल अष्टका म्हणण्याकरता ब्राह्मण काका कर्नाटकचा बोलवलं आणि त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकांनी जे त्यांच्या भाषेत मंगल अष्टिका सुरू केली, I मावशी माझा नवरदेवच पळून गेला. शोधित शोधित इथपर्यंत आले. चार दोन हाका मारून पाहते, आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते बाबासारखा. ऋतिक, ए ऋतिक, ऋतिक दिसते का हो पाठीमाग? आता येईल बघा, चौथे गिअरला येतोय. ए ऋतिक, टाळी वाजवा. वा वा वा. कसा दिसतो मावशी जोडा? दिसते का ना लक्ष्मी नारायणाचा जोडा? बर का, लग्नाला सुरुवात करायची आहे. फक्त एवढं वराड जमलंय, नेमकं कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडचं वराड कोणतं, नवरीकडचं वराड कोणतं? नवरदेवाकडचं वराड हातवर करा, वर पक्षाचं वराड हातवर करा. एवढं चालू आहे. 1, 2, 3.5, 60च्या पुढं अर्ध केलंय ना. एवढंच आणलेत होय तुम्ही? हा?
वराडच येत नाही.
आता नवरीकडचं वराड बघा. नवरीकडचं वराड हातवर करा. तुम्ही तर पर माझी इज्जतच घातली. एवढंच आल्यात, हा, एवढंच आल्यात. काळजी कर नका. बाकीचे जे हातवर करायचे राहिलेत समजायचं गिळायला आलती. काळजी करू नका, जेवणाची सोय सुद्धा लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. त्यामुळे माझ्या लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम मी माझ्या मामाची ओळख करून देते. मामा इकडे या. हे माझे मामा. तुमचे मामा कुठे गेले? मामा उभा राहा.
चला चला मामा.
असं काय? तुम्ही मामा पुढे या, माझ्या डाव्या हाताला या. दिस is माय माझा मामा, दिस इज माझ्या नवऱ्याचे मामा. पण यांचं भाग्य किती बघा ना, आपल्या आईच्या लग्नात मामा होण्याचं भाग्य त्यांना लाभलं.
है की नाही? मगाशी माझी मुलगा होती, आता पण ते पण किती भाग्य आहे त्यांचं, आईच्या लग्नात मामा होण्याचं भाग्य लाभलं खरंच. हे माझे सख्खे मामा, हे माझ्या नवरदेवाचे मामा, हे सध्या हे माझे मामा. यांची तब्येत पाहिली का तुम्ही? तब्येत कसं काय खणखणीत ना नाही हो. किती कुठं दुष्काळ पडू द्या, मामाला फरक पडत नाही. हो, दोनदा कोरोना भारतात आलता, मामाकडे बघून पळून गेला. मामाला तर कोरोना झालाच नाही, त्या कोरोनाला दोनदा मामा झालता. असे आमचे हे मामा बरं का. आमचे हे मामा सध्या अमेरिकेला असतात. हो ना मामा?
काय करतात?
बरं का, हे का नाही तिकडं अमेरिकेला का नाही यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
हे का नाही तिकडे चपला सांधायला असतात. आणि हे आमचे हे म्हणजे मामा, हे सध्या दुबईला असतात.
काय करतात?
यांचा दुबईला, यांच्यात तुम्ही कपड्यावर जाऊ नका. हा यांचा नाईटचा ड्रेस आहे का हो? गडबडी तिकडे घालून आले. बरं काय, हे तिकडं दुबईला असतात.
काय करतात?
यांचा दुबईला का नाही खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
हे दुबईला की नाही केस फुगे विकायला असतात. पण लग्नासाठी वेळात वेळ काढून मामा यांनी विमान बुक केलं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं आणि मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. म्हणून मामाला धन्यवाद, धन्यवाद, आपलं धन्यवाद. लग्नाला सुरू करायची. पाठीमागची अक्षदा पोहोचल्या का इकडे? अक्षदा पोहोचल्या?
आल्या आल्या.
हा, नसल्या पोहोचल्या तर कोणी चपला दगड फेकून मारू नका. आणि मारल्या चपला फेकून तर दोन्ही मारा, आम्हाला घालायला कामाला येतील. करायची सुरुवात.
हॅलो. अरे
मामा, मामा गेले मामा. पलीकडून पलीकडून उभा राहा. उभा राहा. मामा बदली केला. हाय हाय हाय.
Hello, hello, hello. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडो विनायक महो चिंतामणी थेऊरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओझरो ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलो शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. हार घाला.
आमच्या लग्नामध्ये दोन्ही मामाचं उरकून टाकलं. लग्न झालं मंडळी. लग्न झाल्याच्या नंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का. लग्नानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मी नाव घेतो, तुम्ही इकडे या. हा, तुझं बरं आहे आपलं, इकून व्हा तिकून व्हा बरं का. नाव घेते का बरं का बाबा, नाव घेते. <clears throat> देवळी देवळी देवळीत होती खिसणी बरं का. देवळी देवळी देवळीत होती खिसणी. होय व, तुमचं नाव काय? हा? काय नाव आहे? गोविंद. बरं झालं बघा हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव गोविंदच होतं. काय योगा योग आहे बघा. घेते ऐका. देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी. आमचे गोविंदराव बसले संडासला, डुकरानं दिली डुसणी.
हॅलो. सासू बसली ऐस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस. सासू बसली ऐस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
मावशी, कोणी माझ्या वडिलासारखं, कोणी आईसारखं, कोणी बहिणीसारखं. खरं सांगा मावशी, म्हशीसारखी दिसते का हो मी?
कोण म्हणलं रे हो? कोण म्हणलं हो? कार बाबा, तुझ्या रानात काय चरायला आलती? खुशाल हो म्हणतोय. काय म्हटले? गवळ्याची म्हैस. कसे दिसते प्रशांत सर? कसे दिसते मी? दिसते का नाही मारुती कार? हा, दिसते का नाही क्रेटा कार? आणि बघा की आमचं तीन चाकी टेम्पो, वाकडाक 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 वाकडा. तरी अहो मावशी मलाच म्हैस म्हणतात, पण काळजी करू नका, यांच्यापेक्षा मी भारी नाव घेते. बरं घेते का? काय म्हटले मला? म्हैस म्हटले ना, यांच्यापेक्षा सुंदर नाव घेते, तोला मोलाचं नाव घेते का? आला आला रुकवत, रुकवदात होता पेढा. आला आला रुकवद, रुकवदात होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे गोविंदराव पकालीचा
रेडा.
रेडा. आता आणखी एक सुंदर नाव घेते, या इकडे. मामा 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 म्हणले पोरग गरीब आहे, पण म्हैस म्हणेल असं वाटलं नव्हतं मला. बरं, सुंदर आणखी लांबलचक नाव घेते का? आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा. पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला गुंकाराची हलकी. मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा. मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पाहिलं जनाबाईचा खेळ. मग झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीचा सोहळा खास, देव आले आसपास, साधू संतांची केली सेवा. मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळे. मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ. मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ. भेळमध्ये होतं लसूण बरं का, केरबरी हो कॅडबरी. भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या कारभाऱ्यांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. हळदुली वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदुली उठा आणि चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला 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 लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
अरे हो हो हो. सज्जन हो, लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी नांदायला निघते.
आणि ज्यावेळी मुलगी सासरी नांदायला जाते त्यावेळी त्या मुलीला वाट लावण्याकरता त्या गावातील सर्वच लहान थोर मंडळी, अगदी 5 वर्षाच्या लेकरापासून ते 80-90 वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या गावात त्या लेकीला वाट लावण्याकरता सर्व गाव जमतं दादा. ती मुलगी आपल्या आईकडे पाहते, वडिलांकडे पाहते आणि हंबरडा फोडून टाहो फोडून रडायला सुरुवात करते. कारण ज्या आईनं आपल्याला 9 दिवस 9 महिने गर्भामध्ये वागवलं, ज्या बापानं आपल्याला लहानाचं मोठं केलं, लाडामध्ये वागवलं, त्या घर सोडून ती आई वडील सर्व काही सोडून तिला परक्या घरी नांदायला जावं लागतं. सर्व घरातील मंडळी रडत असतात, हे पाहून गावातले सगळेजण रडतात, सर्व वराड रडू लागतं. अरे महिला रडतील यात नवल नाही, पुरुष सुद्धा रडू लागतो त्या दिवशी. एक सांगू, गावातला जर एखादा माणूस वारला मेला ना, तर त्या गावातले त्या घरातले लोक रडतात. जास्तीत जास्त त्या गल्लीतले, भावकीतले, पाहुणे रावळ्यातले लोक रडतील. ज्याचा काही संबंध नाही तो रडत नाही. पण एका दिवशी लेक सासरी नांदायला निघू द्या, ज्याचा काही संबंध नाही तो सुद्धा माणूस रडू लागतो. कितीही दगडासारख्या काळजाचा, कठोर अंतकरणाचा माणूस असू द्या, मुलगी वाट लावायच्या दिवशी रडत असतो. आई रडल्यात नवल नाही, बाप सुद्धा रडतो. बाप ढसाढसा रडतो, कारण बापाला इतर दिवशी जर कोणी रडलं तर त्याला म्हणतात गड्यासारखा गडीन रडतो, पण बापाला एका दिवशी रडू आवडत नाही दादानो, रडतो. पुरुषाला गड्याला रडता येत नाही दादानो. लहानपणी आई वडील मरू द्या, रडता येत नाही, कारण लहान बहिणींचा भावाचा आधार बनायचा असतो, रडता येत नाही. पण एकमेव मुलगी वाट लावताना बाप रडत असतो. बऱ्याच गीतकारांनी मुलगी सासरी नांदायला चालली या गाण्यावर, या प्रसंगावर अभंग लिहिले, गीत लिहिले, रचना लिहिल्या, कविता केल्या. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा त्या मुलीचं वर्णन आपल्या अभंगामधून केलंय. कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतून पाहे. दादा, म्हणून एक तरी पोटी मुलगी असली पाहिजे दादा. काय असते मुलगी ऐका. हो हो. दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले.
काय असते लेक दादा? लेक वडाची पारंबी, दोही घराला जोडते, असो सासर माहेर, पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले, त्याचे काळीज जळाले, तिला पोटाशी धरून त्यानं टिपूस गाळले. सुखी संसाराचं तोरण चालली बांधायला, आई बापाची लाडाची लेक चालली नांदायला. ए आई बापाची लाडाची लेक निघाली नांदायला.
ओ बापाची लाडाची लेक चालली नांदायला. आई बापाची लाडाची लेक चालली नांदायला.
डोळ्यात दाटते माया फार, अश्रू पडती भुईवर. आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
म्हणून एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे. ज्याला एक मुलगी तो भाग्यवान, ज्याला एकापेक्षा अनेक मुली तो महाभाग्यवान दादा. म्हणून एक तरी पोटी मुलगी असली पाहिजे. आणि मुलींना माझी विनंती आहे, मुलं असतील मुली असतील, सर्वांना विनंती, आपल्या लग्नामध्ये आपल्या बापाला रडण्याचा अधिकार द्या. कारण आजकाल हे लव्ह मॅरेज नावाचे प्रकरण वाढले. लव्ह मॅरेजला विरोध करतोय असं नाही, पण दादांनो, एक 99% लव्ह मॅरेज फेल आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, लग्न कधी पण आपल्या आईवडिलांच्या पसंतीने केलं पाहिजे. ज्या दिवशी मुलगी पळून जाते ना, त्या दिवशी आपला बाप रडण्याचा सुद्धा लायकीचा राहत नाही. लग्न आईवडिलांच्या पसंतीने करा, कारण आपल्या बापाला कोणी लिहिण्याकरता पेन मागू द्या, आपला बाप आपल्या खिशाचा पेन काढून देताना दुसऱ्याच्या हातामध्ये देत असताना तर 10 वेळा विचार करतो, देऊ का नको देऊ. आणि जरी द्यायचा ठरला तरी बाप पेन देतो, त्या पेनाचं टोपण काढतो, पेन देतो पण टोपण देत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, अरे आपला बाप अरे आपल्या खिशाचा पेन काढून देताना 10 वेळा विचार करतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, तो बाप आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हाती सोपवताना किती वेळा विचार करत असेल, याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे.
माया दाटते डोळ्यात फार, आसव गळती भुईवर, आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर, आईचा दाटून
आला उर, लेक चालली दूर दूर.
सुख दुःखाच्या आडावरती, हे सुख दुःखाच्या आडावरती पाणी सेंदायला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
बापाची लाडाची लेकई चालली नांदायला. आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.